धुळे. चांगले रस्ते पुन्हा पुन्हा खोदू नका, मनपाच्या उधळपट्टी कारभारावर खासदारांनी ठेवले बोट. धुळे महापालिकेच्या माध्यमातून रस्ते तयार केले जातात, पण पाईपलाईन टाकण्याचं निमित्त करून चांगले रस्ते खोदून खराब केले जातात. मनपाकडून ही पैशांची उधळपट्टी होत आहे, हे वेळीच थांबवा असे सांगत आता रस्ते तयार करताना नाशिक पॅटर्न राबवण्याचा सल्ला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आयुक्त अमिता दगडे टेक डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आयुक्त अमिता दगडे पाटील यांना दिला आहे.
प्रामुख्याने धुळे शहराला पुढील पंचवीस वर्षाचा पिण्याचा पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही तापी परि परियोजना आहे, तर ही लाईन जी आहे ही चाळीस वर्षापूर्वी टाकण्यात आली होती तापी नदीवरून. साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोमीटर ते अंतर आहे. ही पाईपलाईन जुनी झाल्यामुळे याच्यामध्ये लिकेजेस वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पाणी येण्यास अडथळा होतो. तर ही नव्याने प पाईपलाईन टाकण्यासाठी P M K S Y निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी त्या ठिकाणी मागणी केली. त्याचप्रमाणे अक्कलपाडा धरण जे आहे हे आता पासष्ट टक्के त्या ठिकाणी भरतं, पस्तीस टक्के पाणी वाहून जातं आणि त्याच्यामुळे म जे काही सिंचनाचे पाण्याचा प्रश्न आहे आणि धुळे शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो अजून सुरळीत होण्यासाठी शंभर टक्के पूर्ण क्षमतेने हे धरण भरण्यासाठी साधारणतः दोनशे हेक्टर जागेचं अधिग्रहण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी साधारणतः चारशे कोटी निधी हा आवश्यक आहे. तर या संदर्भामध्ये हे प्रश्न त्या ठिकाणी मी मांडले आणि काल सिंचन भवनमध्ये त्या ठिकाणी मीटिंग झाली. आज महानगरपालिकेमध्ये मीटिंग झाली. मी सन्माननीय आयुक्त साहेबांना सांगितलं की ही जी काही तापी परियोजना आहे त्याचा प्रस्ताव तुम्ही मला तयार करून द्या की आपल्याला साधारणतः याच्यासाठी दोनशे पंचवीस कोटी रुपये निधी अंदाजाने लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आपला प्रस्ताव जो आपण मला दिला मी निश्चितपणे त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदयांना त्या ठिकाणी देईल आणि आपल्याला जास्तीत जास्त निधी कसा मिळेल हा एक विषय होता.